दिवाळीच्या दीर्घ सुट्टीनंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव घेऊन येत आहे अभंगवाणी दर शनिवारी व प्रश्नमंजुषा दर शनिवारी हे उपक्रम.
नमस्कार मित्रांनो, अभंगवाणी दर शनिवारी या उपक्रमात मी रोहित दुलीचे पाटील, इयत्ता चौथी, शाळा खोकरपाट, संत तुकाराम महाराजांचा एक अभंग सादर करीत आहे. परिमळ म्हणून चोडू नये फूल.
परिमळ म्हणून चोडू नये फूल.
खाऊ नये मूल आवडते.
खाऊ नये मूल आवडते.
मोतियांचे पाणी चाखू नये स्वाद.
मोतियांचे पाणी चाखू नये स्वाद.
यंत्र भेदुनी नाद पाहू नये.
यंत्र भेदुनी नाद पाहू नये.
कर्म फळ म्हणून इच्छू नये काम.
कर्म म्हणून इच्छू नये काम.
तुका म्हणे वर्म दाऊ लोका.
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 अर्थ, मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यात जगताना चांगल्या पद्धतीने जगावे. उगाच कोणत्याही भौतिक गोष्टीचा अतिरेक करू नये. संत तुकाराम महाराज म्हणतात, जरी फुलाचा सुगंध जास्त येत असेल तर फुल तोडत बसू नये. जरी फुल जास्त आवडत असेल तर फुल खाऊ नये. मोती जरी अनमोल असेल तरी त्याचे पाणी करून पिणे चांगले नसते. यंत्र जरी चांगले असेल तरी त्याचा आवाज जास्त वेळ चांगला नसतो. या भौतिक वस्तू आपल्या सुख समाधानासाठी असतात आणि प्रत्येक वस्तूचा वापर हा त्या परिस्थितीवर अवलंबून असतो. आपल्या कर्मावर, नशिबावर काहीच अवलंबून नसते. जसे आपण कर्म करतो तसे आपल्याला फळ मिळत असतात. बोला पुंडलिक वरदे, ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान के गोपाल कृष्ण भगवान के शिक शिक
जय! जय! मराठी शाळा. शिक शिक पळा मराठी शाळा. Twinkle twinkle little star.
खोकरपाट शाळा five star.
Twinkle twinkle little star.
खोकरपाट शाळा फाईव्ह स्टार.
धन्यवाद.